नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वी पार्श्वभूमी जी होती ती मराठा आरक्षण आंदोलनाची होती आणि अर्थातच महाविकास आघाडीच्या बाजूने वारे वाहत होते आणि महायुतीच्या आणि अर्थात भाजपच्या विरोधात हे सगळे वारे होते. तरीसुद्धा महाविकास आघाडीचा दारुण पराभव हा झालेला आहे. या दारुण पराभवाची कारणं काय आहेत? अर्थातच ज्या मराठा समाजाच्या मोटवरती, मुस्लिम आणि दलित समाजाच्या मोटवरती महाविकास आघाडी टिकून होती, त्या मराठ्यांनी महाविकास आघाडीला का नाकारला, हा मूळ प्रश्न आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी आत्ताच पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यावेळेस ते म्हणाले की मराठा समाज आमच्यासोबत होता, आहे आणि राहणार. मग मराठा समाजाचा सगळ्यात जास्त रोष भाजपवरती होता, देवेंद्र फडणवीसांवरती होता, तरीही महाविकास आघाडीला मतदान न होता भाजपला मतदान झालं, त्याचे कारण काय ते आपल्याला नीट समजून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिले तर महायुतीने जेव्हा उमेदवार डिक्लेअर केले त्यावेळेस त्यांनी बऱ्या अंशी ही काळजी घेतली की मराठा उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये जर कंपॅरिझन जर केलं तर महायुतीच्या विरोधात रोष होता तो कशामुळे होता, तर आरक्षण मिळत नाही म्हणून हा रोष होता. परंतु महाविकास आघाडीने वारंवार प्रश्न विचारूनही, सत्ताधाऱ्यांनी वारंवार महाविकास आघाडीकडे बोट दाखवूनही मराठा आरक्षणाबद्दलची कुठल्याही प्रकारची भूमिका आपली स्पष्ट केलेली नव्हती. उद्धव ठाकरे असतील, काँग्रेस पक्ष असेल किंवा शरद पवार असतील, यांनी कधीही मराठा आरक्षणाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवारांनी आरक्षणाबद्दल अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत मर्यादा करावी असं सांगितलं, परंतु पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंतची मर्यादा हा घटनात्मक निर्णय होईल आणि तो कोर्टामध्ये जाईल आणि इंदिरा साहनी निकालानुसार तो टिकणार नाही. अर्थात आता वेगवेगळे लोक वेगवेगळे एक्झाम्पल्स देतात, इथे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण आहे, तिथे आरक्षण आहे. यामध्ये सगळ्यांचं आरक्षण रद्द झालेलं आहे, टिकलं ते फक्त कोणाचं, तामिळनाडूचं. आणि अर्थात तामिळनाडूच्या केसवरती निर्णयच कोर्टाने दिलेला नाही, त्या आरक्षणाला लीगल पण ठरवलेलं नाही आणि इलिगल पण ठरवलेलं नाही, म्हणून त्या आरक्षणाचे फायदे चालू आहेत. राहिला प्रश्न, बिहारमध्ये वाढीव आरक्षण दिलेलं होतं जात गणना करून, जातनिहाय गणना करून, परंतु ते आरक्षण सुद्धा कोर्टाने रद्दबातल ठरवलं. याचा अर्थ पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण हे टिकणारच नाहीये, तर पंच्याहत्तर टक्क्यांच्या गप्पा मारून फायदा काय? म्हणजे मराठा समाजाला कुठलाही आश्वासक नेता, आश्वासक चेहरा आणि आश्वासक पक्ष या निवडणुकीमध्ये दिसला नाही. आणि तसं जर विचार केला तर भाजपनी या आधी सोळा टक्के आरक्षण दिलेलं होतं, ते हायकोर्टमध्ये टिकवलेलं होतं. आणि दुसऱ्या बाजूला आत्तासुद्धा एकनाथ शिंदे सरकारने दहा टक्के एस ई बी सी हे आरक्षण दिलं आणि त्यामुळे मराठा समाजामध्ये कुठेतरी जेव्हा या दोघांपैकी एक निवडायचा विषय आला त्यावेळेस इतकी वर्ष मराठ्यांना दाबून ठेवलं, इतकी वर्ष गरीब म-, विस्थापित मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करणारी काँग्रेस की काहीतरी देण्याचा प्रयत्न करणारी भाजप, या दोघांपैकी निवडण्याची वेळ आली त्यावेळेला मराठा समाजाने भाजपला निवडलं. तिसरी महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय ठरली ती म्हणजे हिंदुत्व. या निवडणुकीमध्ये जे मुस्लिम धर्मगुरू होते सज्जाद नोमानी यांनी कुठेतरी पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न म्हणून दोनशे एकोणसत्तर मतदारसंघाची यादीच जाहीर केली. जर निवडणुका सुद्धा धर्मगुरू जर ठरवणार असतील कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट धर्माचे, तर मग हिंदू समाजाला एकवटवणं हे भाजपला कुठेतरी सोपं गेलं. आणि अर्थात मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांपासून हिंदुत्वाचा विचार घेऊन चालतो. मराठा समाज हा कट्टर हिंदुत्ववादी आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडी आणि भाजप यांच्यामध्ये जेव्हा सिलेक्शन करण्याचा वेळ आली तेव्हा मराठ्यांनी भाजपला निवडलं. अर्थात जर मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले असते तर मराठा समाजाने त्याला मतदान केलंच असतं, परंतु मनोज जरांगे यांनी ऐनवेळी घेतलेली माघार आणि कुठल्याही उमेदवाराचं न घेतलेलं नाव, कुठल्याही पक्षाचं न घेतलेलं नाव, यामुळे मराठा समाजाने स्वतःच्या मनाने कोणाला तरी निवडायचं ठरवलं आणि अर्थात ते भाजपला निवडलेलं आहे. आता भाजप काही दुश्मन पक्ष असेल का, तर मुळीच नाही. जेव्हा दोन पक्ष दोन आघाड्या आपल्यासमोर निवडणुकीमध्ये येत असतात तेव्हा त्या दोनपैकी कोणाला तरी एकाला निवडणं हे स्वाभाविक असतं आणि म्हणून महाविकास आघाडीला नाकारून मराठ्यांनी महायुतीच्या बाजूनी कौल दिला. हे विश्लेषण जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.